आई वडील नाहीच आहे का?
अहो, आई वडील तो म्हणतो मला ध्यानातच नाही.
नाहीच आहे ना?
हा.
माहीतच नाही आई वडील, पाहिलंच नाही आई वडील. रडू नको, रडू नको. हे बघ, म्हणजे तू घाबरू नको, काहीच नाही. तुला शाळा शिकायची, शाळेत जाय. तुला तुझ्या तू म्हणतो ना काकाकडे तिकडं जायचं नाही तर नाही पाठवणार तुला. हा, नाही नाही नाही, काम, अरे कुठं काम करशील? शिकायचं वय तुझं, शिकायचं वय आहे आणि काहीच नाही तर तुला चांगल्या याच्यात पाठवू, काहीच अडचण नाही.
13 वर्षीय मुलाला पोलीस आणि पत्रकारांच्या मदतीने मिळाला आश्रय. आईवडिलांची सावली हरवलेला छोटा वंश. कोणी नाही म्हणणाऱ्या या चिमुकल्याला आश्रमात मिळाला प्रेमाचा हात, माणुसकीचा हळवा स्पर्श. शहरातील वणी चौफुली परिसरात 13 वर्षीय वंश सुरेश कचवे, राहणार इंदिरानगर, इगतपुरी, एकटाच भटकताना आढळला. चौकशीत त्याने सांगितले की आई वडील नाहीत, मावशीकडे राहत होता, पण सततची मारहाण आणि वागणुकीमुळे घर सोडले. मूळ गाव मालेगाव तालुक्यातील दाभाडी. ही माहिती नागरिकांनी लोकमतचे पत्रकार आणि G मराठीचे संपादक गणेश शेवरे यांना दिली. त्यांनी मालेगाव दाभाडीचे पत्रकार अतुल शेवाळे आणि नेहरे यांच्याशी संपर्क साधून शाळेची चौकशी केली. समजले की वंश लकी निकम संस्था येथील RC हायस्कूलमध्ये शिकत होता. आई दुसऱ्या लग्नानंतर गेली, वडिलांचा पत्ता नाही, तर काका मावशी दारूच्या आहारी. बालपण अंधारात जात होते. वंशचे भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी गणेश शेवरे, दत्तू झनकर, उद्धव शिंदे, गिरीश मोगल, माणिक वाघ, तुषार बेंडकुळे यांनी त्याला पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात आणले. पोलीस आणि पत्रकारांनी संवेदनशीलतेने सैग ऋषी अनाथ वृद्धाश्रम संस्थापक नवनाथ नारायण जराड यांच्याशी संपर्क साधून मुलाला ताब्यात दिले. आतापर्यंत 35 पेक्षा जास्त निराधारांचा सांभाळ करणाऱ्या या आश्रमात वंशला सुरक्षित छप्पर मिळाले. या प्रकरणात पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, विकास वाळुंज, गोकुळ खैरनार, राकेश मानकर यांनी सहकार्य केले.
नमस्कार, मी नवनाथ जराड, सैंगऋषी अनाथ वृद्धाश्रम, लौकी शिरस, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मला काल संध्याकाळी आमचे मित्र पत्रकार गणेश शिवरे व दुसरे मित्र गोकुळ खैरनार पोलीस हवालदार यांचा फोन आला का पिंपळगाव परिसरात एक अनोळखी लहान मुलगा वावरत आहे आणि त्याला आम्ही चौकशी केली असता आई वडील कुणीही नाही, तर त्या मुलाला आधाराची गरज आहे.
मग त्यांनी त्या मुलाची सविस्तर चौकशी केली तर तो मुलगा वंश कछवे असं नाव सांगतोय. तो यापूर्वी इगतपुरी इथं मावशी आणि काकांकडे राहायचा, पण कौटुंबिक कारणास्तव आईवडील नसल्यामुळं ते पण त्याला व्यवस्थित वागणूक देत नव्हते, हानमार करत असल्यामुळं तो तिथून वैतागून निघून आला. आणि तो पिंपळगाव आल्यानंतर त्यांनी त्याचं स्वतःचं गाव दाभडी मालेगाव तालुक्यातील इथलं सांगितलं. त्याची तिथं दाभडीला चौकशी केली दुसऱ्या पत्रकारांच्या माध्यमातून, तिथल्या शाळेच्या शिक्षकांना संपर्क केला. त्यानंतर त्या मुलाची त्या तिथल्या एका शाळेत शिक्षण घेत असल्याचं त्यांनी सांगितलं, परंतु त्याच्या घरी कुणीही त्याला परिवार नसल्यामुळं नातेवाईक पण कुणी त्यांना स्वीकारायला तयार नाही. आज मुलाचं वय पण अजून अल्प असल्यामुळं तो स्वतःचे निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं या पोलीस स्टेशनच्या व पत्रकारांच्या माध्यमातून तो आपल्या आश्रमात दाखल केला आहे आणि आज त्या मुलाला आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे, म्हणून आपण सर्वांनी त्या मुलाला मदत करण्यासाठी स्वतःहून पुढे यावं. यासाठी माझा नंबर आहे 9822235956. परत नंबर सांगतोय, 9822235956. या मुलासाठी आपण सर्वांनी पुढे येऊन मदत करावं आणि असे अनाथ निराधार वयोवृद्ध गरीब गरजू कुणी आढळल्यास त्याच नंबरवर फोन करून आपल्या एका फोनमुळे कोणीतरी गरीब गरजूची सेवा घडेल. धन्यवाद.
बाळा, तुझं नाव काय?
वंश सुरेश कचवे.
तुझे आई वडील?
नाही.
आई वडील?
नाही, वारून.
आई वडील कोणीच नाही तुला?
नाही.
मग आता कुठं जाणार तू?
मी आता यांच्या आश्रमामध्ये जाणार.
आश्रमामध्ये जाणार. हा, आणि काय आता पुढं काय व्हायचं तुला?
पुढं आता पाहिजे काय, जे माझे जेवढं शिक्षण झालं तेवढं मी त्या काही नंतर एखादी कोशिश बिशिश एखादी पोस्ट बिसला लागेल बा, नोकरी बिकरी लावल.
ओके, चांगलं शिक्षण करशील?
हो.
हां, ओके.